गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते hartalika आणि हरतालिकेची पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात, मग त्या विवाहित असू द्या किंवा कुमारिका. आणि या पूजेमध्ये महत्त्व असतं 16 प्रकारच्या पत्री वाहण्याचं, अर्थात 16 प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पानं या पूजेमध्ये वाहिली जातात. पण ते 16 प्रकारचे झाडं कोणते आहेत किंवा कोणत्या आहेत त्या पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहिती नसतं किंवा त्यावर बराचसा गोंधळसुद्धा आहे की नक्की ती 16 पानं कोणती. तोच गोंधळ आजच्या या व्हिडिओत तुमचा दूर होणार आहे. तेव्हा चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. फेसबुकवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुमच्यापैकी 80% जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून छोटीशी विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया हरतालिकेच्या पूजेकडे. हरतालिकेचं व्रत हे भाद्रपदामध्ये केलं जातं, भाद्रपद तृतीयेला केलं जातं. आणि हे हरतालिकेचं व्रत सगळ्या कुमारिका करतात मनासारखा पती मिळावा म्हणून, आणि सगळ्या विवाहित स्त्रिया करतात त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून. माता पार्वतीने सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं हे व्रत केलं होतं अशी कथा येते. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचं पूजन केलं जातं. पण या पूजेचं वैशिष्ट्य हे असतं की या पूजेमध्ये वाळूने महादेवांची पिंड बनवली जाते आणि महादेवांची पूजा केली जाते. या पूजेमध्ये 16 प्रकारची झाडांची पानं अर्थात 16 प्रकारच्या पत्री अर्पण केल्या जातात. त्या पत्रींची नावं कोणकोणती आहेत आणि त्या पत्री वाहताना कोणत्या देवतेचं नाव घ्यायचं आहे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे हे सुद्धा आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, ती म्हणजे हरतालिकेची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हरतालिकेची पूजा करून दाखवलेला एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यामध्ये वाळूची महादेवांची पिंड कशी बनवावी, पूजेसाठी साहित्य काय काय हवं, पूजा कशी करावी हे सगळं सविस्तर करून दाखवण्यात आलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की बघा. चला आता वळूया 16 पत्री कोणत्या या मुद्द्याकडे. यामध्ये सगळ्यात पहिल्या प्रकारची पत्री म्हणजे बिल्वपत्र अर्थात बेल. महादेवांना बेल खूप प्रिय आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून बेलाचं पान या पूजेमध्ये असतंच असतं. आणि हे बेलपत्र वाहताना श्री उमाये नमहा या मंत्राचा जप केला जातो. श्री उमाये नमहा. शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बिल्वपत्र या पूजेमध्ये अर्पण केलं जातं. दुसऱ्या प्रकारची पत्री म्हणजे आघाडा. आघाडा अर्पण करताना श्री गौर्ये नमहा, गणपती आणि शक्तीचं स्मरण करत श्री गौर्ये नमहा असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो. तिसरा प्रकार म्हणजे मालती. मालतीची पानं सुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वते नमहा असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं.
चौथं म्हणजे दुर्वा. श्री दुर्गाये नमः म्हणत दुर्वा अर्पण केल्या जातात आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चंपक अर्थात चाफा. चाफा वाहताना श्री काल्ये नमः असं म्हणत महाकालीचं स्मरण करत चाफा अर्पण केला जातो. सहावा प्रकार करवीर अर्थात कन्हेर. कन्हेराची पानं अर्पण केली जातात आणि कन्हेराची पानं अर्पण करताना श्री भवान्ये नमः असं म्हणत शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर सातवा प्रकार बद्री अर्थात बोर. बोरीची पानं अर्पण करत श्री रुद्राण्ये नमः असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. आठवा प्रकार म्हणजे रुई. रुईची पानं अर्पण केली जातात आणि ही अर्पण करताना शर्वाण्ये नमः या मंत्राचा जप केला जातो आणि हनुमान आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. नववा प्रकार म्हणजे तुळस. तुळससुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि श्री चंडिकाये नमः असं म्हणत विष्णू आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजेच दवना. जो दवना आपण खंडोबाला अर्पण करतो त्या दवण्यालाच मुनिपत्र म्हणतात. हा दवना अर्पण करत श्री ईश्वराये नमः असं म्हणत निर्गुणाचं स्मरण केलं जातं. 11वा प्रकार म्हणजे दाडिमी. दाडिमी म्हणजेच डाळिंबाची पानं अर्पण केली जातात आणि श्री शिवाये नमः म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. 12वा प्रकार म्हणजे धोत्रा. धोत्र्याची पानं अर्पण करताना श्री अपर्णाये नमः म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर 13वा प्रकार जाई. जाईची पानं अर्पण करताना श्री धात्रे नमः या मंत्राचा जप करत शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर 14वा प्रकार म्हणजे माका. माक्याची पानं अर्पण करताना श्री मृडान्ये नमः असं म्हणत महाकालीचं स्मरण केलं जातं. 15वा प्रकार म्हणजे बकुळ. बकुळीची पानं अर्पण करत श्री गिरिजाये नमः असं म्हटलं जातं. आणि 16वा प्रकार म्हणजे अशोक. श्री अंबिकाये नमः म्हणत अशोकाची पानं अर्पण केली जातात. तर मंडळी, या होत्या त्या 16 प्रकारच्या पत्री. पण आता काळ बदललेला आहे. आपल्याला पूजा करताना या 16 प्रकारच्या पत्री मिळतीलच असं अजिबात नाही. त्यामुळेच ज्या मिळतील, जेवढ्या मिळतील तेवढ्या जरी पत्री अर्पण केल्या तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि पूजा पूर्ण होते. कारण शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या 16 पत्री मिळणं शक्यच नसतं. म्हणूनच मनामध्ये कुठलीही शंका न येऊ देता ज्या पत्री मिळतील त्या घ्याव्यात आणि श्रद्धा भक्तीने त्या महादेवांना अर्पण कराव्या. देव फक्त भावाचा भुकेला आहे ही गोष्ट इथे लक्षात ठेवावी. श्रद्धेने अर्पण केलेलं एक फूलसुद्धा देव स्वीकारत असतो. मनात श्रद्धा मात्र हवी. पण तुम्ही गावात राहत असाल, तुम्हाला या सगळ्या पत्री मिळणं शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्कीच या 16 प्रकारच्या पत्रींचा समावेश करू शकता. भावपूर्ण पद्धतीने 16 प्रकारच्या पत्री शिवपिंडीवर वाहिल्याने पिंडीमध्ये परमेश्वरी तत्व, शिवतत्वात्मक प्रवाह आकृष्ट होतो. हरतालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतीचीही पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाचीही पूजा केली जाते. ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे.
प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रींचं महत्त्व मात्र सगळीकडे सारखंच आहे. या 16 प्रकारच्या पत्री जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी झाडं आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. या झाडांचा औषधी महत्त्व सुद्धा आहे. यावरनं एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपल्याकडे असलेले सणवार, व्रतवैकल्य हे आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात. निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचाच समावेश पूजेमध्ये केला जातो. त्यांचंच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पती समाविष्ट केल्या जातात. आणि म्हणूनच मित्रांनो, या पूजा, व्रतवैकल्य किंवा सणवार करत असताना आपण या वनस्पतींची जोपासना कशी करू शकतो किंवा आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार करायला हवा. आणि यापैकी एकतरी वनस्पती आपण या दिवशी लावायला सुद्धा हवी, जेणेकरून निसर्गाची सुद्धा सेवा आपल्या हातून घडेल. आणि शिवशक्तीचं पूजन म्हणजे काय, तर शिव आणि प्रकृतीचं पूजन. जेव्हा या वनस्पतींचं महत्त्व समजून घेऊन आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवती लावू तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत करताना, पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केले जाणारं साहित्य, त्यामध्ये वाहिले जाणारी फुलं, पत्री या सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजावून घेऊन ती पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळतो, यात शंकाच नाही. मित्रांनो, पुन्हा एकदा छोटीशी आठवण, हरतालिकेची पूजा कशी करावी हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये वाळूचा महादेव कसा बनवायचा, पूजा कशी करायची हे सर्व सांगण्यात आलं आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.